नमस्कार, मी Rahul Kulkarni. दिल्ली बॉम्बस्फोटासंदर्भामध्ये महत्वाची अपडेट आहे जी भविष्याची दिशा स्पष्ट करेल. ऑपरेशन सिंदूर थांबवत असताना भारताने असं म्हटलं होतं की इथून पुढे कोणताही दहशतवादी हल्ला हा ॲक्ट ऑफ वॉर मानला जाईल आणि भारताला पूर्ण अधिकार आहे की भारत अशा कोणत्याही दहशतवादी हल्ल्याचा सीमापार हल्ला करून बदला घेईल. आणि म्हणून जेव्हा भारतानं दिल्ली ब्लास्टला दहशतवादी घटना मानलं आहे, अतिरेक्यांच्या कनेक्शनमधली दुसरी कार सापडली, त्या पाठोपाठ ज्या घडामोडी घडल्यात त्यानंतर जर भारत सरकारनं ह्याला दहशतवादी हल्ला घोषित केलाय, याचा अर्थ Operation Sindoor can be resume. कुठल्याही दिवशी ऑपरेशन सिंदूर पुन्हा सुरू केलं जाऊ शकतं आणि त्याच्यामध्ये जर पाकिस्तानचा हात आहे हे स्पष्ट झालं तर भारतानं जी आधीच घोषित केलेली भूमिका आहे त्या भूमिकेप्रमाणे पुन्हा दोन देशातला तणाव, संघर्ष आणि यावेळेला कदाचित अधिक निर्णायकी. आणि म्हणून मी गेली दोन दिवस झालं भारत सरकारचं प्रत्येक पाऊल खूप बारकाईनं बघत होतो. पहलगाममध्ये जेव्हा हल्ला झाला त्यानंतर आपण लगोलग त्यात पाकिस्तानचा कसा हात आहे हे स्पष्ट करून सांगितलं. पाकिस्तान नकार देत राहिला, नंतर आपण पुरावे दिले, जागतिक पटलावर पुरावे मांडले, आपल्या लोकप्रतिनिधीला जाऊन सांगावं लागलं की हा पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी हल्ला आहे. ह्या वेळेला मूलतः फरक आहे. दोन दिवस भारत सरकार शांतपणे हे सगळे पुरावे गोळा करत होते. कुणीही तातडीनं ह्या संदर्भामध्ये असं म्हटलं नाही सरकार पक्षाच्या वतीनं, सत्ताधारी घटक पक्षाच्या वतीनं. उलट एन आय एकडं हा तपास जवळपास दीड दिवसानंतर दिला आणि तेव्हाच असं वाटत होतं की पुरेसे प्रबळ पुरावे हातात आल्याशिवाय भारत सरकार ह्याला दहशतवादी हल्ला म्हणणार नाही. कारण पुन्हा तेच की ऑपरेशन सिंदूर थांबवत असताना भारताने जे म्हटलं होतं की इथून पुढे कोणताही दहशतवादी हल्ला हा सीमा पुरस्कृत दहशतवादी हल्ला मानला जाईल आणि तो ॲक्ट ऑफ टेरर असेल. आज काय झालं बघा की भारत सरकारनं दिल्ली बॉम्बस्फोट घडवणाऱ्या दहशतवाद्याचा जो गट फरीदाबादमधल्या अल फतह विद्यापीठातून कार्यरत होता त्याची सगळी माहिती जमा केली आणि आता जे सगळे संदर्भ जोडले जात आहेत त्यानुसार या बॉम्बस्फोटाचा कट जानेवारीपासूनच रचला जात होता. फरीदाबादमध्ये अटक करण्यात आलेल्या डॉक्टर शाहीन शाहिद गेल्या दोन वर्षापासून स्फोटक साचवत होती. तिचा नवरा महाराष्ट्रीयन आहे, एक्स हजबंड तिचा, तिचा दोन हजार पंधरामध्ये घटस्फोट झालाय आणि पुन्हा या सगळ्या कारवाईमध्ये चार पाच डॉक्टर्स मिळून, ज्याला आता डॉक्टर्स टेरर मॉड्यूल म्हणून ओळखलं जातंय, उच्च विद्याविभूषित असलेले हे लोक हे परदेशाशी कसे निगडीत होते त्याचेही पुरावे आता बाहेर आलेत. शाहीन आणि तिच्या सहकार्याचा समावेश असलेला एक व्हाईट कॉलर दहशतवादी मॉड्यूल तयार करण्यात आलं. या मॉड्यूलमध्ये व्यावसायिकांचा समावेश होता. सहभागी दहशतवादी जैश ए मोहम्मद आणि अन्सार गझवत अल हिंद यासारख्या संघटनेशी संबंधित होते. बघा, पहलगाम हल्ल्याच्या वेळेला जैश ए मोहम्मदनं स्वतः कुठलीच जबाबदारी स्वीकारली नाही. दुसरी जी त्यांची फ्रंट ऑर्गनायझेशन होती तिचं नाव पुढं केलं आणि आता त्याच फ्रंट ऑर्गनायझेशननं जेव्हा ही जबाबदारी स्वीकारली त्याचाच पुरावा म्हणून भारत सरकारनं वापरायला सुरुवात केल्यानंतर ते जे जबाबदारी घेणारं एक्सवरची पोस्ट होती, ट्विट होतं, ते त्यांनी डिलीट केलं. आणि म्हणून फरीदाबादमध्ये जेव्हा दहशतवाद्याची दुसरी कार आढळून आलेली आहे तेव्हा भारत सरकारच्या नव्या हा दहशतवादी हल्ला आहे या म्हणण्याला सबळ पुरावा मिळत चाललाय. दिल्ली बॉम्बस्फोटात सहभागी असलेल्या दहशतवाद्याकडे एक नाही तर दोन कार असल्याचा पोलिसांना संशय होताच. या लाल फोर्ड एस्कोपो स्पोर्ट्स कारचा नोंदणी क्रमांक D L ten C K zero four eight आहे. आज दिल्ली पोलिसांनी दिल्ली आणि शेजारील उत्तर प्रदेश आणि हरियाणा राज्यामध्ये तिचा शोध घेण्यासाठी रेड अलर्ट जारी केला होता. अलर्ट नंतर बुधवारी संध्याकाळी हरियाणातल्या खंडावली गावाजवळ ही कार जप्त करण्यात आली. ही कार डॉक्टर उमर उन नबी याच्या नावावरती नोंदवलेली आहे. पंतप्रधान आज जखमींना भेटण्यासाठी पंत रुग्णालयामध्ये गेले होते. कालच त्यांनी भूतानमध्ये सांगितलं की जे कोणी याला जबाबदार आहेत त्यांना आम्ही सोडणार नाही. बिहारमध्ये लोकसभा निवडणुकीच्या वेळेलाही पंतप्रधानांनी हे सांगितलं होतं की आम्ही जेव्हा जेव्हा अशी दहशतवादी कारवाई भारताच्या विरोधामध्ये होईल तेव्हा त्यांना जशास तसं उत्तर देऊ. भारतानं आत्ता हा स्वतःसाठी प्रेसिडेंट सेट केलाय. एक कारवाई झाली की त्याच्या वरचा लॅडर भारत सेट करतंय, त्यानंतर त्याच्या वरचा लॅडर सेट करतंय. कोणाची इच्छा असो किंवा नसो, पाकिस्तान बरोबरचा आपला संघर्ष अटळ आहे. वो कुत्ते की दुम है, वो सुधरेगी नाही. जे ते आसिफ मुनीर हे जर भारताला मर्सिडीज बेंज आणि स्वतःला एक अशी ट्रक की जी भंगारात निघालेली आहे आणि त्या ट्रकचा आणि मर्सिडीज बेंजचा जर जर धडक बसली तर नुकसान कोणाचं होईल, अशा ज्या टिमक्या वाजवतात त्याला भारताला उत्तर द्यावंच लागेल. कारण आपण सगळं निश्चित करू शकतो, आपले शेजारी निश्चित करता येत नाहीत, हे आपलं दुर्दैव आहे. काय झालंय की ह्या स्फोटासंदर्भात नवनवीन माहिती बाहेर येते. दहशतवादी दोनशे आयईडी वापरून सव्वीस अकरा सारखा हल्ला करण्याची योजना आखत होते. दिल्ली, गुरुग्राम आणि फरीदाबादला लक्ष्य करण्यात आलं. लाल किल्ला, इंडिया गेट, कॉन्स्टिट्युशनल क्लब आणि गौरीशंकर मंदिर यासह दिल्लीतली प्रमुख ठिकाणं निवडण्यात आली होती. देशभरातली रेल्वे स्थानकं आणि प्रमुख मॉल देखील लक्ष्य करण्यात आले होते. आणि जी आता माहिती मिळते त्यानुसार जानेवारीपासून हा कट रचला जात होता. हे दहशतवादी मॉड्यूल पाकिस्तान स्थित जैश ए मोहम्मद शी जोडलं असल्याचं मानलं जात आहे. आणि भारत आता घाई करणार नाही. भारत आधी आंतरराष्ट्रीय पातळीवरती त्यांनी काही फरक पडत नाही, कारण प्रत्येक देश हा स्वार्थी आहे. अमेरिकेसारखा तर स्वार्थी देश या जगाच्या पटलावर नाहीये. तो त्यांनी त्यांचा स्वार्थ बजवावा, काही हरकत नाही. त्यांनीच स्वतः सांगावं डोनाल्ड ट्रम्पनी की पाकिस्तान हा आण्विक बॉम्बचा चाचण्या करण्यामध्ये गुंतलेला देश आहे, तर तशा देशाच्या विरोधामध्ये त्यांनी आपले व्यापारविषयक संबंध दृढ करण्यासाठी संबंध वाढवत न्यावे, तर भारत काय हातावर हात ठेवून बसू शकत नाही.
जानेवारीपासून हा जो कट रचला जात होता त्याच्यामध्ये मुख्यत्वे धार्मिक स्थळावर हल्ला करून देशात जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न आहे आणि म्हणून आपण याला बळी नाही पडलं पाहिजे. सगळे मुसलमान दहशतवादी नाहीत, जे इस्लामिस्ट आहेत ते अशा पद्धतीची कृती करतायत, त्यांना ह्या देशातल्या मुसलमानांनी कधीही साथ दिलेली नाही. आणि शत्रू पक्षाचा अंतस्थ हेतू लक्षात घ्या, त्यांनी ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये जे ड्रोन हल्ले केले ते गुरुद्वारावरती केले का? कारण शीख आणि हिंदू असा संघर्ष व्हावा. इथे यांनी जे आपल्या एरंडीच्या बियापासून विष त्यांना का बनवायचं होतं? कारण त्यांना ते मंदिरातल्या भाविकांच्या प्रसादामध्ये मिसळायचं होतं. दुर्दैवाने असं काही घडलं असतं तर काय झालं असतं? हाहाकार उडाला असता. आपल्याकडे मुस्लिम समुदायाकडे बघण्याचा आता विशिष्ट असा दृष्टिकोन तयार झालेला आहे. दुर्दैवाने तो दृष्टिकोन आपल्याला बदलावाच लागेल. सगळे भारतीय लोक या दहशतवादी हल्ल्याच्या विरोधामध्ये जोपर्यंत उभे ठाकणार नाहीत तोपर्यंत आपल्याला अशा दहशतवाद्याचा बिमोड करता येणार नाही. जम्मू काश्मीरमधून आज पोलिसांनी जम्मू काश्मीर पोलिसांनी हरियाणातल्या मेवात इथल्या इश्तियाक नावाच्या एका मौलवीला या मॉड्यूल संदर्भात अटक केली आहे. त्याला श्रीनगरला नेण्यात आलेलं आहे. तो अल फलाह विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये भाड्याच्या घरात राहत होता. त्याच्या घरातून दोन हजार पाचशे किलो अधिक अमोनियम नायट्रेट, पोटॅशियम क्लोरेट आणि सल्फर जप्त करण्यात आले. माझ्या अभ्यासाप्रमाणे ते दोनशे पन्नास किलोच, पण ते अर्थात किती डिव्हास्टेटिंग आहे की त्याचा किती मोठा हाहाकार घडला असता. दोनशे पन्नास किलो ती स्फोटकं होती, बाकीची वेगवेगळ्या कारणासाठी त्यांनी जप्त जमा केलेली होती. कारमधला स्फोट हा आत्मघाती कार बॉम्बस्फोट नव्हता. कारमध्ये कोणत्या कार ही कोणत्याही लक्ष्यावर आढळली नाही, कोणत्याही इमारतीत प्रवेश केला नाही, म्हणजेच हा आत्मघाती कार बॉम्बस्फोट हल्ला नव्हता. या स्फोटात उमरचा मृत्यू झालाय. स्फोटाच्या ढिगाऱ्यात सापडलेल्या शरीराच्या अवयवाची ओळख पटवण्यासाठी त्याच्या आईचे डीएनए नमुने पोलिसांनी ते जमा केलेले आहेत. आणि म्हणून असं दिसतं आहे की ह्या ऍक्ट ऑफ टेररचा जो काही भारताला बदला घ्यायचा आहे तो भारत घेईलच. कारण आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेत सुरक्षाविषयक कॅबिनेट कमिटीची बैठक झाली. अमित शाह, एन एस एचे प्रमुख अजित डोभाल, राजनाथ सिंह उपस्थित होते. हेच ऑपरेशन सिंदूर पूर्वी घडलं होतं. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जर अशी बैठक घेत असतील तर याचा अर्थ असा आहे की something is going to big happen again. आणि म्हणून आपल्याला काही गोष्टी ह्या मान्य कराव्या लागतील. पाकिस्तानची भूमिका मान्य करावी लागेल. काही लोक कट्टर इस्लामिस्ट आहेत हे मान्य करावे लागेल. हे मान्य करत असताना सगळेच इस्लाम धर्मीय हे दोषी नाहीत हे मान्य करायला लागेल. आणि म्हणून या अल फलाह विद्यापीठात जे डॉक्टरांचं कनेक्शन आहे ते काय सांगत आहे ते समजून घेऊन आपल्याला आता ह्या गोष्टीमध्ये पुढे जायला लागेल. दोनशे शक्तिशाली I I D बनवण्याची ही जी योजना होती ती योजना आपल्याला ओळखूनच पुढं काम करायचं आहे. सदोतीस दिवसापूर्वी एका लग्नामध्ये ह्या टेरर मॉड टेरर मॉड्यूलमधले सगळे लोक एकत्रित येऊन त्यांनी प्रत्यक्षात कारवाई करायला सुरुवात केली. सुदैवानं हे चक्रवर्ती नावाचे जे I P S officer होते श्रीनगरच्या जवळचे. त्यांनी ते जे जैशचे झेंडे फडकले ते ओळखलं, त्यातला धोका त्यांनी त्या ज्या काही घोषणा दिल्या गेल्या, जिथे कुठे झेंडे फडकले त्याला गांभीर्याने घेत त्याचा शोध सुरू केला आणि सुदैवाने आपण दहापैकी नऊ गुण द्यावेत इतकं उत्तम काम आपल्या सुरक्षा एजन्सींनी केलं. हे सगळे लोक पकडले गेले. या घाबरलेल्या अवस्थेमध्ये या उमरनी अशा पद्धतीनं स्फोट करण्याचा प्रयत्न केला ज्याच्यात तो जीवानिशी गेला. अर्थात मी पुन्हा सांगतो की जेव्हा भारतानं हा दहशतवादी हल्ला घोषित केला आहे त्याचा अर्थ पाकिस्तानला येत्या काही दिवसामध्ये त्यांनी केलेल्या ह्या कृतीची पुन्हा एकदा सजा भोगावी लागेल आणि मागच्या वेळेसपेक्षा यावेळी ती अधिक गंभीर असेल. हे अंदाज आहे, असं घडू शकतं. थांबूया आपण इथे.